नमस्कार मित्रांनो, मी श्री प्रमोदजी सस्ते, संपादक @प्रगतीचळवळ. आज आपण बोलणार आहोत एका प्रेरणादायी वास्तवावर. फलटण तालुका म्हणजे विचार, कार्य आणि जागृतीचं अद्वितीय उदाहरण. आज या भूमीमध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की भिकारीसुद्धा लखपती असा उल्लेख प्रेमाने करतात. पण ही सुबत्तता केवळ पैशाने नाही, तर फलटणचा इतिहास म्हणजे सामाजिक नेतृत्व, शैक्षणिक चळवळी आणि कृषी समृद्धीचा प्रवास. श्रीमंत मुधोजीराजे, राजमाता साध्वी सगुणामाता राजे आणि पुढे आलेल्या कित्येक लोकनेत्यांनी या भूमीला स्वावलंबन हा संस्कार दिला. येथील शेतकरी केवळ उत्पादनावर नाही, तर शिक्षण, आधुनिक तंत्रज्ञान आणि सहकाराच्या भावनेवरती विश्वास ठाम ठेवतो. यामुळेच आज फलटणची प्रतिमा राजकारणात परिपक्व, शिक्षणात सजग आणि समाजकारणात सक्रिय अशी घडली आहे. फलटण तालुक्यातील नागरिक हे मतदार नाहीत, ते विचारवंत आहेत. ते कोण जिंकतो यापेक्षा कोण काम करतो यावर मतदान करतात. हा विचारच परिवर्तनाची सुरुवात आहे. जेव्हा नागरिक संविधानिक साक्षरतेने विचार करतात, तेव्हा लोकशाही मजबूत होते. इथले नागरिक प्रशासनावरती प्रश्न विचारतात, पण तो प्रश्न नकारात्मक नाही, तो जबाबदारीची जाणीव निर्माण करणारा असतो. शाळा, महाविद्यालये, सामाजिक संस्था आणि युवा वर्ग यांनी एकत्र येऊन संविधानाचे मूल्य आत्मसात केले. मानवतेचा आदर, समानता आणि लोकशाही ही केवळ पुस्तकी शब्द राहिली नाहीत, ती आचरणातील दिशा बनलेली आहे. प्रगती चळवळसारख्या माध्यमांनी हा साक्षरतेचा प्रसार केला. शिक्षण म्हणजे विचाराची क्रांती हा संदेश सर्वदूर पोहोचवला.
आज फलटण तालुका केवळ साखर कारखाने, दूध संघ किंवा बाजार समितीपुरता मर्यादित नाही. इथले तरुण उद्योजक, महिला बचत गट, कृषी उद्योग आणि शैक्षणिक संस्था या सर्वांनी मिळून लोकल ते ग्लोबल असा प्रवास घडवला. भिकारी सुद्धा लखपती ही उक्ती केवळ आर्थिक नसून ती मानसिक समृद्धीची खूण आहे. कारण इथे प्रत्येक माणूस काहीतरी निर्माण करण्याच्या भावनेने जगतो आणि त्याच्यात आत्मसन्मान आहे. फलटणमधील शिक्षण संस्था म्हणजे समाज परिवर्तनाचे केंद्र. विद्यार्थ्यांना फक्त परीक्षेचे नाही, तर जीवनमूल्यांचे शिक्षण दिले जाते. शाळांमध्ये स्वयं अध्ययन, कौशल्य विकास, नैतिक शिक्षण या उपक्रमामुळे एक विचारशील पिढी तयार होते. शैक्षणिक वातावरणात धार्मिक आणि जातीय भेद विसरून मानवतेचा धर्म शिकवला जातो आणि हाच विचार पुढे जाऊन समाजातील सौहार्द वाढवतो. फलटणच्या मतदारांनी कधीही भावनेतून नव्हे, तर कामाच्या आधारे निवड केली. त्यामुळे राजकारणात जबाबदारी वाढली आणि प्रशासन उत्तरदायी बनले. इथल्या नागरिकांना माहीत आहे, सत्ता ही सेवेसाठी आहे, स्वार्थासाठी नाही. ही विचारसरणी फलटणला महाराष्ट्रातील इतर तालुक्यापासून वेगळी ओळख देते. येथील विविध जाती, धर्म आणि समाज घटकामध्ये सलोखा आहे. लोक एकमेकांच्या दुःखात सहभागी होतात आणि सामाजिक कार्यात नेहमीच पुढाकार घेतात. फलटणमध्ये स्पर्धा नक्कीच आहे, पण ती उत्तमतेसाठी, दुश्मनीसाठी बिलकुल नाही. हा दृष्टिकोनच विकासाची खरी ताकद आहे. फलटण तालुक्याचा विकास हा एका दिवसाचा परिणाम बिलकुल नाही. तो जागरूक नागरिकत्वाचा एक आरसा आहे. संविधानिक साक्षरता, शिक्षण आणि सामाजिक जबाबदारी या तीन स्तंभावर हा विकास उभा आहे. आज प्रत्येक नागरिकाने स्वतःला विचारावं, मी माझ्या गावासाठी, माझ्या समाजासाठी आणि माझ्या राष्ट्रासाठी काय देऊ शकतो? हा प्रश्नच नव्या परिवर्तनाचा मार्ग दाखवतो. फलटणकरांनी नेहमीच दाखवून दिलं आहे की लोकशाही म्हणजे मतदान नाही, तर तो एक विचारांचा, कार्याचा आणि जबाबदारीचा प्रवास आहे.